अखंड या सृष्टीची सुरुवात आणि शेवट महादेवांना मानलं जातं. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे देवादेव महादेव, म्हणूनच तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं. आणि देवादेव महादेवांना आवडणारं झाड आणि त्या झाडाची पानं ते विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, या झाडाचं पूजन केल्यास, ह्या झाडाची पानं आपण महादेवांना वाहिल्यास मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो बघा. या झाडाविषयी माहिती ऐकल्यास आणि हे झाड जर आपल्या घराच्या समोर असेल, कुठल्याही तीर्थाला आपल्याला जाण्याची गरज नाही बघा. सगळी तीर्थ या झाडाच्या मुळाची असतात आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपण जरूर ऐका, कारण 8 तारीखला mahashivratri आहे बघा. याच दिवशी आपण सगळं जर केलं, या झाडाची पानं आहेत ते महादेवांना एक पान जर फक्त प्रेमानं वाहिलं, श्रद्धेनं वाहिलं, एक निष्ठेनं वाहिलं तर सगळ्या इच्छा पूर्तता होणार आहे बघा आपली. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, बेलाचं झाड ही अतिशय पवित्र आहे बघा. आणि या बेलाच्या झाडाचं पान, एक पान जरी आपण महादेवांना अर्पण केलं शिवलिंगावरती मनापासून, तर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो बघा. आणि बेलाचं झाड जर आपल्या घरासमोर असेल तर आपल्याला कुठंच बघा तीर्थाला जाण्याची गरज नाही. सगळी तीर्थ ही बेलाच्या झाडाच्या मुळाशी असतात बघा. स्वतः देवादेव महादेव आहेत त्या ठिकाणी. आणि जर आपल्या घराच्या समोर जर बेलाचं झाड असेल तर कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये सुद्धा येणार नाही बघा. तंत्र मंत्र विद्या जर कोण करत असेल तर तुमच्या घरावरती त्याचं काही चालणार नाही बघा. एवढी ताकद बेलाच्या झाडामध्ये आहे बघा, कारण या ठिकाणी प्रत्यक्ष देवादेव महादेव आहेत बघा. तर बांधवांनो, बेलाच्या झाडाचं जर पूजन केलं आपण मनापासून बघा, काशी यात्रेचं पुण्य आपल्याला प्राप्त होतो. आणि जो व्यक्ती बेलाचं झाड लावतो आपल्या घराच्या समोर आसपास, त्याचा वंश वेल वाढतो बघा. आणि जो व्यक्ती बेलाचं झाड तोडतो त्याचा वंश वेल खुंटतो बघा, थांबतो त्या ठिकाणी. तो बेलाच्या झाडाला महत्व आहे बघा. जर एखाद्या व्यक्तीचं जर प्रेत, जी यात्रा आहे प्रेत यात्रा, बेलाच्या झाडाखालून जर गेली ना, त्या मृत आत्म्यास मोक्ष प्राप्ती होतो बघा. एवढी ताकद आहे बेलाच्या झाडामध्ये. त्या ठिकाणी देवादेव महादेवांचा वास आहे. सर्व तीर्थ आहेत, अखंड या सृष्टीमधली तीर्थ बेलाच्या झाडाच्या मुळाशी आहेत बघा. आणि बांधवांनो, बेलाचं झाड जर आपल्याला लावायचंच असेल, मनापासून अगदी इच्छा असेल, तर mahashivratri च्या दिवशी बेलाचं झाड लावा बघा, पुण्यप्राप्ती होती सगळी. आणि या बेलाच्या झाडाच्या व्यतिरिक्त बघा, देवादेव महादेवांना धोत्र्याचं पान आणि फळं ही पूजेमध्ये फार आवडतात. विशेष म्हणजे देवादेव महादेवांना भांगाची पानं आवडतात बघा. तर बांधवांनो, भांगाची पानं का आवडतात पूजेमध्ये? थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बांधवांनो, ज्या वेळेला देवांनी आणि राक्षसांनी मिळून जे समुद्रमंथन केलं आणि या समुद्र मंथनातून जे विष आलं हलाल, हे विष देवादेव महादेवांनी प्राशन केलं बघा, अखंड या सृष्टीला वाचवण्यासाठी.
आणि त्यावेळेला उपाय म्हणून या भांगाची पानं उपयोगात आणली होती बघा महादेवांच्यासाठी. म्हणून आजही देवादेव महादेवांना भांगाची पानं फार आवडतात बघा. म्हणून बांधवांनो, जरूर आपण mahashivratri च्या दिवशी दिवसभर आपण उपास धरा, ओम नमः शिवायचा जप करा, अगदी मनापासून विश्वास पाहिजे असा करा. आपण महादेवांच्या मंदिरात जरूर जा आपण आणि शिवलिंगाला अभिषेक करा बघा. आणि एक पान आहे ना बेलाचं, अगदी मनापासून अर्पण करा. देवादेव महादेव आपल्या सगळ्या इच्छा पूर्तता करणार आहेत बघा त्या दिवशी. एकच पान फक्त. बांधवांनो, या गोष्टीला मी भगवद्गीतेचा पुरावा देईल बघा. आपण भगवद्गीता जर वाचली असेल तर त्याच्यामध्ये एक चित्र आहे भगवद्गीतेमध्ये. एक साधू असतात जंगलामध्ये, हजारो वर्ष तपश्चर्या करतात, त्यावेळेला देव त्यांना दिसतात. परंतु दुसरा एक काबाड कष्ट करणारा एक शेतकरी असतो, एक साधा व्यक्ती असतो, तो फक्त भगवंताला मनापासून एक फुल प्रेमाने वाहतो बघा. एक एक सेकंदाचा वेळ असतो बघा, आणि तो व्यक्ती भगवंताला एक फूल प्रेमानं वाहतो, मनापासून श्रद्धेनं वाहतो, त्यावेळेला त्याला देव दिसतात बघा. सांगण्याचं माझं तात्पर्य याच्यामध्ये आहे की मनापासून सेवा एका सेकंदाची जरी असेल, तन मन आणि श्रद्धा, बुद्धी, विश्वास या सगळ्या गोष्टीचा जर मिलाप असेल एक सेकंद, तर देव तुम्हाला प्रसन्न होतील आणि दिसतील बघा, हे निश्चित. ही सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण शेअर करा बेलाच्या झाडाच्या विषयी महत्त्व, आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या बघा. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय, ही माहिती ऐकताय, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. तुम्हाला तुमच्या गावाबद्दल नक्की अभिमान असेल आणि आम्हाला सुद्धा. जय हिंद, जय भारत.